आज आपण नेताजी दशरथ शिंदे, राहणार कचरेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर यांच्या प्लॉटवर आपण आलेलो आहोत. कांद्याचा प्लॉट आहे.
आता प्लॉट.
नमस्कार शिंदे साहेब, तुमचा जरा तुमचा अनुभव सांगा सुपर ओराबद्दल जरा.
नमस्कार, मी नेताजी दशरथ शिंदे, राहणार कचरेवाडी, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर. माझा मोबाईल नंबर आहे सत्तर अडतीस शहात्तर डबल झिरो चोपन्न. तर विषय असा होता की मी नेचर केअर फर्टिलायझरचं सुपर ओरा म्हणून जे प्रोडक्ट आहे ते मी केळीला आणि द्राक्षासाठी वापरलेलं होतं. मग मी मगदूम साहेबांना फोन केला की कांद्यासाठी वापरलं तर चालेल का म्हणून त्यांना फोन लावला होता. मग त्यांनी सांगितलं की वापरलं तर चालतंय म्हणून सांगितलं त्यांनी. मग माझ्याकडे एक किलो सुपर ओरा शिल्लक होतं, ती मी कांद्याला अडीच महिना कांद्याची स्टेज झाल्यानंतर सोडलं होतं. मग त्याच्यानंतर मला रिझल्ट इतका चांगला भेटला की कांदा आता काढायला आलाय तरी पण याची मुळी जी आहे ती मुळी अजून चालूच आहे सध्या.
फुगवण चांगली झालेली आहे.
आणि कांद्याची साईज आता तुम्ही बघताय की बाबा सध्या कांद्याची साईज एकदम चांगली आहे आणि फुगवण पण एकदम व्यवस्थित आहे. आणि याचा रिझल्ट एकदा म्हणजे कसं आहे की एकदम चांगल्या पद्धतीने आला आहे. दुसरे कुठलं प्रोडक्ट आपण वापरतोय ह्याच्यापेक्षा सुद्धा मला मी ह्याच्या आधी भरपूर प्रोडक्ट वापरले, पण ह्या प्रोडक्टसारखं मला कांदा फुगवण्यासाठी एवढा म्हणजे रिझल्ट मिळाला नाही, पण ह्या सुपर ओराचा रिझल्ट मला एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळाला.
रिझल्ट आपण डोळ्यानं बघतोय इथं हा प्लॉट न वापरलेला वापरलेला नाही, रेन पाईप वरचा आहे, हा ड्रीप वरचा आहे, ड्रीपसाठी वापरलेला आहे आपण, इकडे वापरलेला नाही.
हां, ह्या प्रोडक्टविषयी तर मी पूर्ण समाधानी आहे.